गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद जळगाव येथील आरोग्यसेवक 50% यांचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते, निकाल नेमका कधी लागणार आहे, तर तो दिवस आज निघालेला आहे. तर आपण डिटेल व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. रिझल्ट विषयी कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, टॉपर किती आहेत, कास्ट वाईज निकाल पाहणार आहोत, कोणत्या कास्टला किती जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय. तर ठीक आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, तर आपल्या निकाल पाहण्या अगोदर आपल्या OO अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण सुरुवातीला माहिती घेऊया. शिक्षक पात्रता बॅच असेल 2024 करिता अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ICDS विषयासह स्वच्छता निरीक्षक, त्याला आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो, ANM JNM batch चालू आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, सहाय्यक तसेच तंत्रज्ञान तसेच DFSL batch आहे, ज्याचे आता एक्झाम पुढच्या महिन्यामध्ये कंडक्ट होणार आहे, तारीख जाहीर झालेली आहे. तसेच मुंबई मनपा बॅच आहे, लिपिक पदाकरिता 1846 पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तसेच अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जे पद मंजूर झालेले आहेत 408 आहेत, त्याकरिता पण बॅच आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे जी ऑफर आहे आपल्याकरिता 50% डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे प्रत्येक बॅचवरती, तसेच एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या अकॅडमीमधलं ज्या मेन हे आहे जागा आहेत एकूण आरोग्यसेवक 50% पुरुषांच्या, यामध्ये एकूण जागा आहेत 75. याचं जर डिस्ट्रीब्युशन जर पाहायला गेलं तर अनुसूचित जातीकरिता एकूण 13 जागा आहेत, त्यापैकी 8 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीला 6 पैकी 4 जागा आहेत, विजयच्या 2 आहेत, 2 पैकी 2 समांतर आरक्षण शिवाय आहेत, NTBच्या 2, NTCच्या 3 आहेत, NTD ला एकच जागा आहे, विमा प्रला 1 आहे, OBCच्या 7 आहेत, 7 पैकी 6 जागा आहेत त्या समांतर आरक्षणाशिवाय आणि एक जागा माजी सैनिकाकरिता ठेवण्यात आलेली आहे. तसे EWSच्या 14 आहेत, 14 पैकी 9 जागा समांतर आरक्षणाशिवाय, त्यामध्ये एक जागा आहे अंशकालीन कर्मचारी, एक प्रकल्पग्रस्त आणि 2 माजी सैनिकाकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे, एक खेळाडूकरिता आहे. आणि सर्वात मोठा जो जास्त पदसंख्या आहे खुल्या प्रवर्गामध्ये ओपनच्या, त्यापैकी 25 पैकी 15 पदे समांतर आरक्षणाशिवाय आहेत, त्यामध्ये 3 अंशकालीन कर्मचारी आहेत, एक भूकंपग्रस्त, एक प्रकल्पग्रस्त, 4 माजी सैनिकाकरिता राखीव आहेत आणि एक खेळाडूकरिता आहेत. एकूण 75 आहेत, 75 जागेचा आपण पेसाकरिता एक जागा आहे. डिटेल आपण डिस्ट्रीब्युशन जागेचं पाहिलेलं आहे, आपण आता निकालाविषयी जाणून घेऊया. ठीक आहे, तर यामध्ये फर्स्ट रँक आलेला आहे. 15 जागा पाहायच्या आहेत सुरुवातीच्या, ज्या ओपन मध्ये आहे, खुल्या प्रवर्गामध्ये समांतर आरक्षणाशिवाय. यामध्ये ओबीसीच्या 7 आहेत आणि EW ती किती आहेत ओबीसीच्या, एकदा चेक करूया आपण परत. ओबीसीच्या आहेत 9 आणि EWS च्या आहेत 6. तर आपल्याला कट ऑफ कसं काढायचं आहे, तर 15 जागा सोडल्यानंतर ओपनच्या 15 जागा सोडल्यानंतर आपला रँक पाहायचा आहे 16 पासून OBC first, OBC second, OBC 9 पर्यंत. 9 मध्ये जर तुम्ही असाल तर तुमचा 100% सिलेक्शन झालेला असेल, किंवा ज्या 7 जागा आहेत EWS च्या प्रत्येक कास्टचा असं आपण पाहायचं आहे रँक कितवा आहे आपला, त्यानुसार आपलं सिलेक्शन करणार आहे. आपण यामध्ये कास्टमध्ये किंवा ओपनमध्ये फर्स्ट आणि सेकंड जे आलेले आहेत विद्यार्थी त्यांचं नाव फक्त चेक करणार आहेत. खूप मोठी लिस्ट आहे, सर्वांचं नाव पॉसिबल नाही चेक करणं, ठीक आहे. तर फर्स्ट रँक आहे ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत युवराज भागवत डोळसे या सरांना 200 पैकी 170 मार्क आहेत, 170. अभिनव, ठीक आहे, अभिनंदन या सरांचं, छान मार्क मिळाले. त्यानंतर सेकंड आहेत EWS मधील आकाश जंजाळ 166 आहेत. थर्ड उमेदवार आहेत EWS मधील आदित्य कदम. तर लास्टचा जो क्रमांक आहे 15वा, समांतर आरक्षणाशिवाय 15 जागा आहेत ओपन करिता. ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत निलेश विजय चौधरी या सरांना 156 मार्क मिळालेले आहेत. आता एवढ्या ह्या जागा झाल्या सर्व ओपनच्या. नंतर आपण पाहूया 16व्या क्रमांकावरती जे उमेदवार आहेत EWS मध्ये फर्स्ट रँक आहे यांचा, ठीक आहे, 7 जागा आहेत EWS च्या. केशव दास 156 मार्क मिळाले आहे, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर 17 आणि 18 नंबरला आहेत ओबीसी फर्स्ट आणि सेकंड नरेंद्र पाटील आणि जयेश माळी 156 156 मार्क मिळालेले आहेत. जयेश माळी आणि नरेंद्र पाटील ओबीसी मधनं फर्स्ट आणि सेकंड रँक. त्यानंतर SC category मधनं अक्षय विजय बागडे या सरांचं सिलेक्शन झालेले 154 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर EWS मधील सेकंड उमेदवार आहेत, सेकंड रँक आहे विजय सुरेश गावंडे 154 मार्क मिळालेले, अभिनंदन या सरांचं पण, ठीक आहे. ओबीसी पाहिलंय आपण, EWS category मधील फर्स्ट आणि सेकंड SC कॅटेगरीमध्ये पण पाहिलेला आहे. त्यानंतर विजय कॅटेगरीला आहे, विजय ला दोनच जागा आहेत, विपुल गोविंदा राठोड 152 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर थर्ड रँक पाहूया, ओबीसी थर्ड आणि फोर्थ ओबीसी मधील आहेत सागर सूर्यवंशी आणि दिनेश चौधरी 152 मार्क मिळाले, सेम मार्क आहेत, यांचं ओबीसी मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर NTC प्रवर्गातील आहेत फर्स्ट उमेदवार प्रशांत नाना भालेराव 152 मार्क मिळालेले त्यांना, अभिनंदन या सरांचं पण. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया आपण, NTB मधील उमेदवार आहेत मयूर मोहनलाल भोई या सरांना 150 मार्क आहे, यांचं पण अभिनंदन. NTD प्रवर्गामधील गजानन सुधाकर घार या सरांना 150 मार्क आहेत, त्या कास्टमधनं यांचं सिलेक्शन झालेलं आहे NTD.
कोणता आलेला आहे, यामध्ये सेकंड रँक आलेला आहे SC मधील उमेदवार आहेत स्वप्नील नानाजी राऊत 148 आणि NTB मधील आहेत घनश्याम बेलदर, या सरांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत SC मधील जे उमेदवार आहेत, सेकंड रँक आहे रोशन अर्जुन गवळी 148 मार्क मिळालेले आहेत. टोटल उमेदवार किती क्वालिफाय झालेले आहेत आपण एकदा चेक करूया. आणि जर तुम्ही जर एक्झाम दिलेली असेल, जे व्हिडिओ पाहतायत विद्यार्थी त्यांनी तर आपला नाव चेक करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे OOAcademy म्हणून, ते लिंक ओपन करायची आहे, PDF त्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार, किंवा व्हॉट्सअप चॅनल पण आहे आपला, व्हॉट्सअपवर पण PDF टाकलेली आहे. ठीक आहे, तर टोटल उमेदवार घेण्यात आलेले आहेत 75 जागेकरिता 545 SC मधील उमेदवार आहेत. प्रथमेश प्रभाकर प्रधान 90 मार्क आहे त्यांना. ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन अकॅडमी मार्फत. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर शिक्षक पात्रता परीक्षा 2024 या बॅचेस सुरू आहेत, यावरती 50% डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आजच्या दिवस फक्त ही ऑफर चालू आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे DFSL, अवघ्या 20 दिवसामध्ये ही परीक्षा होणार आहे, डेट जाहीर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांनी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे, फक्त 1000 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. 15 दिवसाचा आपल्याला अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहता येणार आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये 1846 पदाकरिता लिपिक या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची पण बॅच सुरू आहे. 1500 रुपयामध्ये आपल्याला 6 महिने व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. वेगवेगळे प्राध्यापक लोक आहेत, तज्ज्ञ प्राध्यापक लोक आपल्याला सेपरेट सब्जेक्ट शिकवायला, या पण बॅच जॉईन करण्याकरिता तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, तसेच स्टाफ नर्स असेल, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत त्यामध्ये पण त्याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सरळ सेवा भरतीकरिता या महत्वाच्या बॅचेस आहेत, कॉमन सब्जेक्ट आहेत आपल्याला. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी याच्याशी या क्रमांकावरती संपर्क करायचा, आपल्याला अधिक माहिती मिळणार आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद जळगाव आरोग्यसेवक 50% या पदी सिलेक्शन झालेलं आहे किंवा जे वेटिंग लिस्टला आहे त्यांचं पण अभिनंदन, कारण की जे बरेच विद्यार्थी ऑलरेडी चांगल्या पोस्टवर जॉईन असतात, फक्त एक्झाम द्यायची म्हणून देतात. तुम्ही सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. वेटिंग लिस्टला आपला फर्स्ट सेकंड जरी असेल तरी फायनल सिलेक्शन लिस्टला अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे, तर आपण आज इथेच थांबूया. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ओके, धन्यवाद सर्वांचे.